Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि मुरलीधर मोहोळ उतरले आहेत. दोन नोव्हेंबर रोजी ही निवडणूक होत आहे. महायुतीतील दोन नेते एकमेकांविरोधात एका निवडणुकीच्या निमित्ताने येत आहेत. त्यावरून आता बरीच चर्चा रंगली आहे. त्या निवडणुकीमध्ये त्याबाबत मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकारांशी संवाद साधताना भूमिका मांडली आहे.
नाही, याच्यामध्ये खरं तर राज्य राज्याचा कारभार, राजकारण या सगळ्या याच्यामध्ये महायुती म्हणून आम्ही सगळे काम करतोय. जितका मी देवेंद्रजींचा आदर करतो तितकाच मी अजितदादांचाही करतो. माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहेत ते, त्यामुळे अजितदादांच्या विरोधात असं असं कुठेही त्याला स्वरूप नाही. मागच्या काही काळामध्ये ज्या ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या, तिथले सचिव आणि बाकी लोकांनी केल्यात, तर आमचं हेच म्हणणं होतं की थोडंसं दादांनी त्याच्यात लक्ष घालून ह्या गोष्टी जर दुरुस्त केल्या तर आम्हाला कुठल्याही निवडणुकीमध्ये लढायचंही नाही, आम्हाला निवडणुकी लढायची नाही. मी ज्या संघटनेचं प्रतिनिधित्व करतो, मी स्वतः राष्ट्रीय कुस्तीगीर आहे, माझी संघटना कुस्तीची आहे. माझ्या कुस्तीमध्ये मला माझ्या संघटनेला इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनला वर्ल्ड फेडरेशनची मान्यता आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची गेले चार वर्ष ध धडपडतो आम्ही, आम्हाला मान्यताच मिळत नाही. हा कुठला प्रकार आहे? म्हणून अनेक वेळा आम्ही सगळ्यांनी विनंती केली. मी स्वतः दादांना भेटलो, त्यांनी त्या सचिवाला बोलवलं, आणि मान्यता देऊन टाक, मान्यता देऊन टाक, आणि परत तो विषय व्हायचा नाही. माझ्या संघटनेसारख्या अनेक दहा बारा संघटना या सगळ्या विषयात अशाच पद्धतीनं एकत्र आल्या की आज आम्हाला न्यायच मिळत नाही. आमच्याकडं ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता, इंडियन ऑलिम्पिकची मान्यता आहे, पण आम्हाला महाराष्ट्राची मिळत नाही. असे आठ दहा खेळांच्या संघटना एकत्र आल्या आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली की बाबा आम्हाला कुठलीही निवडणूक लढायची नाही, पण आम्हाला तिथं चुकीचं काम करणाऱ्या माणसाला आता ठेवू नका, सोबत घेऊ नका. पण आम्हाला असं वाटतं की तिथं कुठंतरी ते ऐकलं गेलं नाही आणि तीच लोकं परत एकदा निवडणुकीला त्यांच्याच बरोबर उभे राहिल्यामुळे सगळ्यांचा हा सगळा रोष बाहेर आला आणि आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण निवडणूक लढूया. आम्ही सगळे क्रीडा संघटक, क्रीडा क्षेत्रातलीच मंडळी एकत्र आलो. आमचे काही क्रीडा क्षेत्रातली आमचे पैलवान असतील, बाकी खेळातली काही मंडळी सगळे एकत्र आले. म्हटले की आपण खेळाडू म्हणून तुम्ही याच्यामध्ये या आणि या विषयामध्ये तुम्ही स्वतः खेळाडू म्हणून आहात तर तुम्ही या निवडणुकीमध्ये या. आणि सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन हा निर्णय केला आणि मग निवडणुकीला आम्ही उभं राहायचा विचार केला. याच्यामध्ये कुठेही राजकारण, राजकीय भाजप, राष्ट्रवादी, महायुती याला कुठलीही किनार नाही. खेळामध्ये अनेक वर्ष अजितदादांचा अनुभव आहे, त्यांचे मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि ही निवडणूक आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडू असं वाटतं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.